प्रहार संघटनेचे प्रमुख आणि राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या मातोश्री इंदिराबाई कडू यांची गेल्या दहा दिवसांपूर्वी देवाज्ञा झाली. त्या चौऱ्याऐंशी वर्षांच्या होत्या. त्यांच्या जाण्याने संपूर्ण प्रहार संघटनेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी सिन्नर तालुका प्रहार संघटनेचे तालुका प्रमुख शरद शिंदे पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी सोमवार दिनांक एकवीस मार्च रोजी सिन्नरच्या बारादरीत दशक्रियाविधी कार्यक्रम करत मुंडन करून मायमाऊलीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या जीवनाला वळण देणारी मायेची ज्योत बारा मार्च रोजी मावळली. कर्मयोगी गाडगेबाबा जरी बच्चू कडूंचे आदर्श असले तरी या समाजसेवा आणि रुग्णसेवासारख्या कर्माला खऱ्या अर्थाने वास्तव्यात उतरविण्यात बच्चू कडूंना त्यांच्या आईनेच चालना दिली. सामान्य माणसांवरील अन्यायाविरोधात लढण्याची प्रेरणा सुद्धा त्यांना या मायमाऊलीने दिली. वेळप्रसंगी बच्चू कडू यांच्या आंदोलनात त्या सहभागी झाल्या. अचलपूर निर्मितीसह अकरा मागण्यांच्या पूर्ततेसाठी त्या बच्चू कडूंसोबत अकरा दिवस उपोषण आंदोलन केले होते. अशा या मायमाऊलींच्या जाण्याने संपूर्ण प्रहार संघटनेवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सोमवार दिनांक एकवीस मार्च रोजी सिन्नर तालुका प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील, शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप आदींनी बारादरी येथे स्वर्गवासी इंदिराबाई कडू यांचा दशक्रियाविधी करत मुंडन केले. या प्रसंगी त्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यांच्या समवेत प्रहार संघटनेचे सुनील महाराज, भास्कर बाबा उगले, संदीप लोंढे, उत्तम लोंढे, अंबादास लोणारे, विकी बर्डे, भारत पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई
थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
आई ग थोर तुझे उपकार, आई राजा राम पतित पावन सीताराम,
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सायलेंट पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, शेतकरी, कामगार, मर म मजूर, गोरगरीब, दीन दलित आणि अपंगांचे कैवारी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मातोश्री आ- आणि आमच्या प्रहार परिवाराच्या आईसाहेब कैलासवासी इंदिराताई कडू यांना दहा दिवसापूर्वी देवाज्ञा झाली आहेत. त्यांना जाऊन आमच्यातून दहा दिवस आज झाले आहेत, परंतु त्यांनी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्यावरती संस्कार घडवले आणि बच्चूभाऊ सारखं दैवत, एक आदर्श नेता आम्हा आम्हा सर्वांना आणि महाराष्ट्राला मिळाला आहे. ते जे समाजकार्य करत आहेत, ते जे सर्व संस्कार आहेत, ते आदर आदरणीय इंदिराताई कडू यांनी या मातोश्रींनी दिले आहेत. या माऊलीला, या आमच्या आईसाहेबांना परमेश्वर चांगली जागा देवो आणि आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना महाराष्ट्राची दीन दलित, गोरगरीब, शेतकरी, कामगार आणि अनाथ आणि अपंगाची सेवा करण्यासाठी बळ देवो, त्याचबरोबर आम्हालाही शक्ती देवो आणि आमच्या हातून चांगलं समाज कार्य कार्य घडो, अशी मी आमच्या आईसाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची बाजू घेणारे आणि कष्टकरी दीनदलितांची बाजू घेणारे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मातोश्री म्हणजे आम्हा सर्व प्रहार परिवाराच्या मातोश्री श्रीमती इंदिराताई कडू अं, यांचं दहा दिवसापूर्वी निधन झालं. आज त्यांच्या दशक्रियाविधीनिमित्त सिन्नर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं त्यांना दशक्रिया विधी अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय प्रहार.